नमस्कार, मी मनोज बनसोडे. आपण पाहत आहात आपली बातमी, आपला वेळ, आपली बातमी. राज्यातील जिल्हा परिषदा, महापालिका आणि नगरपालिका शाळांमध्ये हजारो शिक्षक पदांची भरती होणार असून ही भरती पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच केली जाणार आहे. या भरतीत 2024-25 आणि मे 2026 पर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांच्या रिक्त पदांचाही समावेश असणार आहे. मार्च महिन्यापासून शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता असून शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत माहिती दिली आहे. राज्यातील अनेक जिल्हा परिषद शाळांमध्ये पटसंख्येच्या तुलनेत शिक्षकांची संख्या कमी असल्याचे चित्र आहे. काही ठिकाणी शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांना आंदोलन करावे लागल्याच्या घटना यापूर्वी पाहायला मिळाल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर हिवाळी अधिवेशनात आमदारांनी शिक्षक भरतीचा मुद्दा उपस्थित केला होता. त्यानंतर आता पहिल्यांदाच मे 2026 पर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांची पदेही भरती प्रक्रियेत समाविष्ट केली जाणार आहेत. दरवर्षी राज्यातील जिल्हा परिषद, महापालिका आणि नगरपालिका शाळांमधील सुमारे 5700 पदे रिक्त होत असतात. दरम्यान, सुधारित संच मान्यता झाल्यानंतरच शिक्षक भरती होणार आहे. 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार जिल्हा परिषद शाळांची 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी संच मान्यता पूर्ण झाली आहे. संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांचे प्रथम समायोजन केले जाईल. त्यानंतर उर्वरित रिक्त पदांपैकी एकूण रिक्त पदांच्या 80% पदे भरली जाणार आहेत. राज्यातील प्रत्येक जिल्हा परिषद, महापालिका आणि नगरपालिका प्रशासनाला मे 2026 पर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांची पदे समाविष्ट करून पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड कराव्या लागणार आहेत. त्यानंतर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. सध्या राज्यात एकूण मंजूर शिक्षक पदे 1,90,000 असून 6,000 पदे रिक्त आहेत. 2400 शिक्षक अतिरिक्त असून मे 2026 पर्यंत 5500 शिक्षक निवृत्त होणार आहेत. दरम्यान, शालेय शिक्षण विभागाकडील शिक्षक भरतीची जबाबदारी आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे देण्यात आली आहे. मात्र या विभागातील कर्मचाऱ्यांना आतापर्यंत केवळ टीईटी परीक्षेचा अनुभव असल्याने पहिल्यांदाच शिक्षक भरती प्रक्रिया राबवताना त्यांना विशेष प्रशिक्षण द्यावे लागणार आहे. 23 नोव्हेंबर रोजी पार पडलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा टीईटीचा निकाल सध्या अंतिम टप्प्यात असून 31 जानेवारीपूर्वी निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. टीईटी उत्तीर्ण उमेदवारांनाही येणाऱ्या शिक्षक भरती प्रक्रियेत सहभागी होता येणार आहे.
दरम्यान स्पर्धा परीक्षा तसेच पवित्र पोर्टल शिक्षक भरती संघटनेचे राज्य उपाध्यक्ष प्रशांत शिरगुर यांनी राज्यातील रिक्त व अतिरिक्त शिक्षकांचा ताळमेळ घालून आचारसंहिता संपल्यानंतर लवकरात लवकर शिक्षक भरती प्रक्रिया सुरू करण्याची मागणी केली आहे. मी मनोज बनसोडे. आपला वेळ, आपली बातमी. विचार करू नका, आत्ताच आपली बातमी चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडली असेल तर लाईक करा आणि बातमी सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा.